नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता स्वामी समर्थ महाराजांचा म्हणजेच की आपल्या गुरूंचा दिवस येत आहे. तर तो तो दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा येत आहे. तर गुरुपौर्णिमा आहे दहा जुलैला. तर गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी, स्वामी महाराजांचे आपल्याला लाडके होण्यासाठी आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज, श्री गुरुदेव दत्त महाराज आहेत. तर मग आपल्याला त्यांचं नामस्मरण करायचं आहे किंवा तुम्ही तुमचे जे कोणते गुरु असतील त्यांचं नामस्मरण करण्यासाठी. आता जर बऱ्याच जणांना काय होतं की पारायण वगैरे करायचं असेल तर त्यांना पारायण वगैरे करायला शक्य झालं नसेल तर तुम्ही हा जो लिखित नामजप आहे तर तो लिखित नामजप कसा करायचा आहे त्याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता ज्यावेळेस आपण स्वामींच्या कोणतीही सेवा करतो त्यावेळेस स्वामी महाराज आपल्या आयुष्यातल्या अशक्यही शक्य करतातच. स्वामी कोणत्याही गोष्टी असू द्या किंवा कोणतीही आपली इच्छा असू द्या ती स्वामी महाराज पूर्ण करतातच. तर गुरुपौर्णिमा ही आपले गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्याचे प्रतीक आहे. तर या दिवशी लोक त्यांच्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. तर यावर्षी गुरुपौर्णिमा आहे की दहा जुलैला वार आहे गुरुवार. तर मग आपण गुरुपौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करणार आहोत किंवा मग त्यावेळेस मग आपल्याला जरी साजरी करणं शक्य झालं नाही तर आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत जी कोणती सेवा करायची आहे तर ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा लिखित नामजप करायचा आहे. आता जर स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करण्यासाठी कुठलेच बंधन नाही किंवा मग आपण लिखित नामस्मरण करत असताना जर आपल्याला सुतक असेल, विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तरीही आपण जो नि लिखित नामजप आहे तर तो आपण तो नामजप आपण करू शकतो. तर मग आपण स्वामींपुढे बसतो ज्यावेळेस आपण नामस्मरण करायला तेव्हा मग सुरुवात करतो. आपल्या मनामध्ये काय होतं की सतत काय ना काय वाईट विचार येत असतात, पण आपण जपमाळ घेऊन बसल्यानंतर वाईट विचार येत असतात किंवा घरातील इतर कोणते चांगले वाईट विचार किंवा कोणतं काम राहिलं असेल तर ते विचार आपल्या मनात सतत येत असतात. कारण की घरामध्ये इतर पण कामं असतात किंवा आपण बाहेर जर नोकरीसाठी असेल तर मग ते पण आपल्या मनामध्ये सतत विचार येत असतात आणि आपलं लक्ष विचलित होतं. पण आपण ज्यावेळेस लिखित नामस्मरण करत असतो तर त्यावेळेस मग आपलं मन स्थिर राहतं. ज्यावेळेस आपण स्वामींचा अकरा माळी जप करत असतो तेव्हा मग आपल्या मनात वाईट चांगले विचार हे चालूच असतात आणि मग त्या नामस्मरणाला काय होतं की काहीच अर्थ उरत नसतो, कारण की आपल्या मनात वाईट चांगले विचार येत असतात आणि आपलं मन असं एकटक लक्ष लागून आपण नामस्मरण करत नाही. आणि ज्यावेळेस आपण लिखित नामस्मरण करतो अकरा वेळा जरी आपण केले तर ते मन आपले एकाग्र होते आणि मग आपण आपले संपूर्ण शरीर आपले लिखाणाकडे केंद्रित होते. ज्यावेळेस आपण एक वेळा जरी श्री स्वामी समर्थ हे नाम नाव लिहत असेल किंवा लिखाण करत असेल आपण, तर त्यावेळेस पण आपलं काय होतं की आपले डोळे म्हणा किंवा आपला हात म्हणा, जोपर्यंत नाव लिहून पूर्ण होत नाही तोपर्यंत आपलं मन स्वामींचं नाव पूर्ण होण होण्याकडे लक्ष असतं आणि आपलं मन एकाग्र असतं. आणि मग आपल्याला काय होतं की लिखाणाकडे आपलं लक्ष केंद्रित होते आणि मग आपल्याला लिखाणाची गोडी हळूहळू निर्माण होते. मग याचा खूप चांगला अनुभव येईल. जे जेवढा आपण श्री स्वामी समर्थ नाम लिहू तेवढा आपल्याला मग स्वामी महाराजा आवडतील आणि आपल्याला अध्यात्माची प्रचिती होते आणि आपले जे आवडते जे देव आहेत तेव्हा तुम्ही मग त्याही देवांचे नामस्मरण करू शकता. म्हणजेच की जे कोणते तुमचे गुरु असतील त्या गुरूंचं पण तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा मग ओम नमः शिवाय पण लिहू शकता, श्री गुरुदेव दत्त हे पण लिहू शकता किंवा मग तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा मग श्री गणेशाय नमः, जे तुम्हाला वाटत असेल ते तुम्ही तुमच्या गुरूंचं नामस्मरण म्हणून हे असा जो लिखित नामजप आहे तर तो नामजप तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी आपल्याला एक साधी वही घ्यायची आहे. नामस्मरण तुम्ही मग अकरा दिवस करू शकता किंवा एकवीस दिवस करू शकता. गुरुपौर्णिमेपर्यंत तुमच्याकडून जेवढं स्वामींचं नामस्मरण होईल तेवढं तुम्ही नामस्मरण करण्यासाठी सुरुवात करू शकता. पण तुम्ही नामस्मरण करू करत असताना श्री स्वामी समर्थ असेच लिहायचं आहे. तर दररोज तुम्ही किती जप करता, एकशे आठ वेळा जर आपण जप करत असेल दररोज, तर मग आपण काय करायचं आहे, वहीमध्ये लिहित असताना आपले मन एकाग्र व्हावे, त्यामुळे मग आपलं काय होतं की नामस्मरण जास्त महत्त्वाचे मानले जाते ज्यावेळेस आपण लिखाण करत असतो त्यावेळेस. मग आता सकाळी करणार असाल तर मग तुम्ही आंघोळ करूनच मग वहीला हात लावायचा आहे. म्हणजे जी वही तुम्ही नामस्मरणासाठी करणार आहात तर ती वही वेगळी करायची आहे. त्या वहीमध्ये इतर कुठलेही माहिती वगैरे काहीही न लिहिता फक्त श्री स्वामी समर्थ यांचं नामस्मरण आपल्याला त्यामध्ये लिहायचं आहे. आणि मग सकाळी जर तुम्ही नामस्मरण करणार असाल तर मग आंघोळ झाल्यानंतरच वहीला हात लावायचा आहे. आणि जर तुम्ही मांसाहार केलात तर त्यावेळेस मग काय करायचं, आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की मांसाहार केल्यानंतर मग आम्ही नामस्मरण करू शकतो का, नामस्मरण केलं तर काय अडचणी येतील का. तर मांसाहार केलात आणि नामस्मरण करणार असाल तर त्या दिवशी तुम्ही चुकूनही वहीला हात लावू नका, जर तुम्ही स्वतः मांसाहार केलात तर मग. आणि त्या दिवशी मग मांसाहार केलात तर वहीला हात न लावता मग घरामध्ये जर सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तरीही तुम्ही नामस्मरण करू शकता. कारण ह्या गोष्टीचं आपल्याला लक्ष घ्यायचं आहे की जर तुम्ही मांसाहार केलात तर वहीला हात लावू नका आणि घरामध्ये सुतक असेल किंवा मग मासिक धर्म असेल महिलांना तर त्यावेळेस तुम्ही नामस्मरण करू शकता. आता ज्यावेळेस आपण स्वामींपुढे म्हणा किंवा देवघरापुढे बसू शकत नाही सुतक मासिक धर्म असेल तर, पण ही एकच सेवा आहे जी की आपण मासिक धर्म सुतक असेल तरी पण आपण हे नामस्मरण ही सेवा आपण करू शकतो.
आणि मग ज्यावेळेस आपण कुठे अक्कलकोटला वगैरे जाऊ त्यावेळेस मग काय करायचं आहे, गेल्यानंतर ही जी वही आहे तर ही वही आपल्याला वटवृक्षाखाली ही वही जमा करू शकता. तर दररोज किती नामस्मरण करायचं आहे, दररोज तुम्ही एकशे आठ करू शकता किंवा तुम्ही जर काय संकल्प वगैरे केला दररोज किती नामस्मरण करणार आहात, स्वामींना सांगणार आहात, तर तेवढ्या पद्धतीने मग तुम्ही नामस्मरण करू शकता. आणि मग नामस्मरण करत असताना मग एकच वेळ ठरवायची आहे, तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा किंवा दुपारी करा, पण त्या वेळेमध्येच तुम्ही नामस्मरण करू शकता. हे जे नामस्मरण आहे तर ह्या नामस्मरणासाठी तुम्ही घरीच असलं पाहिजे किंवा कुठे असलं पाहिजे तरच नामस्मरण करायचं असे नाही. तुम्ही कुठेही असाल तरी स्वामींचं नामस्मरण हे आवर्जून करू शकता. आणि मग ज्यांना मंदिरामध्ये म्हणा किंवा अक्कलकोटला जाणे शक्य होत नाही तर त्यांनी मग काय करायचं ह्या वहीचं, तर ह्या वहीचं मग काय करायचं की घरीच देवघर आहे असतंच प्रत्येकांच्या घरी, तर त्या देवघराच्या ड्रॉवरमध्ये तुम्ही ही वही ठेवू शकता किंवा वही खराब होणार नाही असं मग ह्या वहीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कुठे मग धूळ खात पडणार नाही, कारण आपण ही सेवा एवढ्या मनोभावे करत असतो. मग स्वामींचं नामस्मरण केलेली सेवा मग आपण कुठे पण असे धूळखात न ठेवता किंवा कुठे पण अशा घाण ठिकाणी न ठेवता व्यवस्थित देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. आणि मग एवढे दिवस मनोभावे आपण नामस्मरण केल्यामुळे तर आपल्या नामस्मरणाचं स्वामी महाराज नक्की फळ देत असतात. तर रोज किती नामस्मरण केलं पाहिजे तर तर जसं तुम्हाला वेळ भेटेल तसं तुम्ही मग लिहू शकता. आज एकशे आठ लिहिला तर उद्या मग त्यापेक्षा जास्त लिहायचं आहे, असं काही नाही की कमी जास्त लिहायचं तर नाही, पण आपले मन शांत व्हावे, स्वामी महाराजांची आपल्याला गोडी लागावी. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्वामी महाराजांचे जर तुम्हाला लाडके व्हायचं असेल तर मग आपल्याला जेवढे नामस्मरण करू तेव्हाच मग आपण स्वामींचे लाडके होऊ. म्हणून मग हा जो नामस्मरण आहे लिखित नामस्मरण, हा नामस्मरण केल्यानंतरच आपण स्वामी महाराजांचे एकदम लाडके होण्यासाठी ही सेवा करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. तर मग ही सेवा कशी करायची आहे आणि कधी करायची आहे तर हे तुम्हाला समजलंच असेल. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.